नमस्कार, उमेद महाराष्ट्र राज्य महिला कर्मचारी संघटनेची अध्यक्ष म्हणून बोलते. उमेद संघटनेची सगळ्यात प्रमुख मागणी आहे की शासनाचा जो ग्रामविकास विभाग, ग्रामविकास व पंचायत राज विभाग आहे, याच्या अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जिवंनोत्ती अभियान हा स्वतंत्र आणि कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता मिळावी आणि यामध्ये जे कार्यरत कंत्राटी कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, तर यांना शासनाच्या समकक्ष पदावरती यांचं समायोजन जे आहे ते करण्यात यावं, ही प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर गाव पातळीवरती ज्या समूह संसाधन व्यक्ती आहेत, ज्या स्वयंसहायता समूहांसोबत काम करत आहेत, तर ह्यांना अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर यांच्यासारखा समकक्ष, सम म्हणजे दर्जा त्यांना मिळावा गाव पातळीवरती, ही एक आमची प्रमुख मागणी आहे.
बरं, तुम्ही त्यासाठी आंदोलन करता?
यासाठी आम्ही आता असहकार आंदोलनाचं पावित्र्य घेतलेला आहे. आजपासून आम्ही असहकार आंदोलन सुरू केलेलं आहे. उद्याच्या दिवसामध्ये आम्ही कलेक्टर, जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमचे जे काही कर्मचारी आहेत पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये उमेद अंतर्गत कार्यरत आणि ज्या काही आमच्या जवळपास 1200 CRP ताई आहेत कॅडर, तर त्यांच्यासोबत आम्ही एक दिवसाचं आमरण उपोषण करणार आहोत. त्याच्यानंतर आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये तालुकास्तरीय अधिवेशन घेत आहोत. याच्यामध्ये आम्ही लोकप्रतिनिधी माननीय आमदार महोदय यांना देखील निवेदन देऊन त्यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि तोपर्यंत जर आमच्या मागण्यांचा विचार झाला नाही तर शेवटी आम्ही 5 तारखेला पूर्णपणे पूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या ज्या काही 1.5 लाख महिला आमच्या सगळ्या आहेत त्यांच्यासोबत आम्ही एक दिवसीय पुन्हा एक अधिवेशन राज्य स्तरावरती घेणार आहोत आणि त्यानंतर आम्ही पूर्ण काम बंद आंदोलनाचं नियोजनात आहोत.
ठीक. Thank you.
धन्यवाद.